नमस्कार, Pujyanagri News मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांना विरोधकांकडून जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके यांचा आरोप. खोटे आरोप करणाऱ्या विरोधकांना तोडीस तोड उत्तर देणार, साळुंके यांचा इशारा. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना वाल्मिक कराडसह सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. वाल्मिक कराडच्या प्रतिमेला शिवसेनेचे जोडो मारो आंदोलन.
अशा माणसाला जाणीवपूर्वक विरोधी पक्षाकडून, खास करून शरदचंद्र पवारची का राष्ट्रवादी असेल किंवा उबाठा असेल यांच्याकडून, संजय राऊत असतील किंवा रोहित पवार असतील यांच्याकडून वारंवार या ठिकाणी टार्गेट केलं जातं आणि त्यांना कुठेतरी गुंतवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि या दृष्टिकोनातून आम्ही सावंत साहेबांच्या पाठीशी खंबीर आहोत आणि जे असे खोटे आरोप करतील यांना तोडीस तोड उत्तर देण्याची तयारी आमच्यामध्ये आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. माजी आरोग्यमंत्री तथा आमदार तानाजी सावंत यांना ठाकरे गट व राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जाणीवपूर्वक टार्गेट करून गुंतवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके यांनी केला. तानाजी सावंत यांच्यावर खोटे आरोप करणाऱ्या विरोधकांना तोडीस तोड उत्तर देणार असल्याचा इशारा दत्ता साळुंके यांनी यावेळी बोलताना दिला आहे. मंगळवार दिनांक 4 मार्च रोजी परंडा येथील शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी दत्ता साळुंके म्हणाले की माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी आरोग्य विभागातील मंजूर केलेल्या कामांना स्थगिती मिळाली असल्याची चुकीच्या बातम्या देण्यात आल्या आहे. कोणत्याही कामाला स्थगिती देण्यात आलेली नाही. माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या कार्यकाळात कोणत्याही कामात गैरकारभार झाला नाही. विरोधक खोटे आरोप करीत असल्याचं साळुंके म्हणाले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना गटाकडून वाल्मिक कराडच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आले व सरपंच संतोष देशमुख यांचे मारेकरी वाल्मिक कराडसह सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हा समन्वयक गौतम लटके, शिवसेना तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, सुभाष सिंह सद्दिवाल, युवा सेना शहर प्रमुख वैभव पवार, पोपट चोबे, विशाल देवकर, विजय नवले, गुलाब शिंदे, विजयकुमार बनसोडे, दत्ता रणभोर, विष्णू सांगड, बालाजी नेटके, कल्याण शिंदे, धनंजय खैरे, लक्ष्मण मोरे, बाळासाहेब गायकवाड, मिठू अंधारे, अमोल नलवडे, विनोद शिंदे, शहाजी शिंदे, श्रावण गणगे, विकास देवकते, विकास नरुटे, विश्वास गुडे, दादा लटके, विक्रम जाधव, रावसाहेब गायकवाड, मिठू गोडगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
अशा माणसाला जाणीवपूर्वक विरोधी पक्षाकडून खास करून शरदचंद्र पवारची का राष्ट्रवादी असेल किंवा उबाठा असेल यांच्याकडून, संजय राऊत असतील किंवा रोहित पवार असतील यांच्याकडून वारंवार या ठिकाणी टार्गेट केलं जातं आणि त्यांना कुठेतरी गुंतवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि या दृष्टिकोनातून आम्ही सावंत साहेबांच्या पाठीशी खंबीर आहोत आणि जे असे खोटे आरोप करतील यांना तोडीस तोड उत्तर देण्याची तयारी आमच्यामध्ये आहे, हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद आहे. तुम्ही मगाशी नाव या ठिकाणी स्वच्छतेचा एक विषय आहे. स्वच्छतेचं 3200 कोटीचं टेंडर महाराष्ट्रातलं रद्द केलं अशा काही अफवा वावड्या उठवल्या गेल्या, पण त्या ठिकाणी सचिवाकडून सांगितले की 5 वर्षाची याची तरतूद नाही आणि सावंत साहेबांनी ते टेंडर दिले, ते टेंडर हे पुटअप केलेली योजना आहे. कारण त्याच्या अगोदर वैद्यकीय शिक्षणचं 120 रुपयाने टेंडर गेले, त्याच्यानंतर तुमच्या अजून एका विभागाचं 95 रुपयाने टेंडर गेले आणि आरोग्य विभागाचं 84 रुपयाने गेले. मग जास्तीचं टेंडर कोणाचं आहे का? जास्तीचे पैसे दिलेत का? आणि हे सगळे पैसे जात असताना कुठल्याही रुपयाचा त्या ठिकाणी शासनाच्या तिजोरीतून 1 रुपया गेलेला नाही. त्यामुळे मग अफार किंवा काय म्हणत त्याला खाल्ले कसं म्हणता येईल? जर 1 रुपया काही योजनेवर खर्च झाला नसेल तर खाल्ले कसं म्हणता येईल? आणि असे आरोप करणं बिनबुडाचे या ठिकाणी आता ते नऊच्या बाजूला सोय आहे, त्यामुळे पण ते सुद्धा आम्ही चालू देणार नाही. जर तशा पद्धतीनं असेल तर त्या संजय राऊतच्या विरोधात किंवा त्या रोहित पवारच्या विरोधात आम्ही चौका चौकात आंदोलन उभा करू आणि त्या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करू.
सावंत साहेबांचे काय कामं मंजूर केलेले आहेत त्याला स्थगिती देण्यात आली अशी बातमी आलेली आहे, ते करेक्ट का?
तीच तुम्हाला सांगितलं की फक्त एका कामासाठी जे आरोग्य विभागाच्या स्वच्छतेचं महाराष्ट्राचं टेंडर होतं ते 3200 कोटी रुपयाचं होतं, ते 5 वर्षासाठी होतं आणि ते त्याला स्थगिती दिली असे काही बातम्या आल्या तर त्याला स्थगिती वगैरे काही दिलेली नाही. त्या संबंधित सचिवाने असं सांगितलं की 5 वर्षाची याची तरतूद नाही, एवढाच विषय झालेला. आणि हे लिगली प्रोसिजरने केलेलं टेंडर आहे आणि सगळ्यात कमी 84 रुपयाने केलेलं टेंडर आहे.
मंत्रिमंडळाची मान्यता पण नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.